Ramakrishna Hari मंडळी, आज आपण आलेलो आहे भामचंद्र डोंगराच्या पायथ्याशी, इथं हनुमान मंदिराखाली. इथं आपलं जसं उन्हाळ्यात दरवर्षी कुस्तीचं शिबिर असतं, त्याच प्रकारे इथं बालसंस्कार शिबिर माऊली महाराज कदम हे घेतात. इथे मुलांना अभंग, योगासने, शिवचरित्र याबद्दलचे ज्ञान देण्यात येते.
ठिकाणी रोहन आलाय. रोहनने आता जे आपलं बालसंस्कार शिबिर आहे, या शिबिराला मागच्या वर्षी सगळ्यात जास्त जे सहकार्य आहे ते रोहनने केलं होतं. सगळ्यात जास्त म्हणजे आपण कसं होतं, धावपळ असन, पोरांना बसवणे, महाराजांच्या पाठोपाठ सगळ्यात जास्त कार्य मागच्या वेळेस रोहनने केलं होतं. आणि आज त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडा अपघात झाला. अपघातानंतरनं सुद्धा आज रोहन अपघातावरती कसं मात करून जगायचं हे आपल्यासाठी एक चांगलं उदाहरण आहे. आज एवढा असून सुद्धा तो आज इथं आलाय. आज महाराज नसल्यामुळं आजचा जो त्यांनी ठेवलेला कार्यक्रम होता की पोरांना त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही यांना हनुमान चालीसा पठण करून या, त्यांनी हनुमान चालिसांसाठी बक्षीस ठेवलं होतं. पण आज महाराज नसल्यामुळे तो कार्यक्रम आपण उद्या घेतोय. त्याच्यासाठी त्याला म्हणतो की तू बाबा उद्या परत ये. आणि त्याची जी जिद्द आहे अशी त्याच्याकडे बघून आपण सगळ्यांनी प्रेरणा घेऊन परिस्थितीवर मात करून जगायला शिकलं पाहिजे असं मला वाटतं. आणि तो इथे येऊन आला, त्याने आपल्याला वेळ दिला, त्याबद्दल मी त्याचं आभार व्यक्त करतो.
भामचंद्र रोहनची जिद्द आणि चिकाटी आणि रोहनची जी काही ताकद आहे, त्या ताकदीच्या पुढे या ठिकाणी संकटाचा निभाव लागला नाही आणि रोहनने त्या संकटाला पार करून रोहनच्या आज या ठिकाणी पाहिलं, दोन्ही हात गेलेले असताना सुद्धा रोहनची इच्छाशक्ती एवढी प्रबळ आहे आणि त्या इच्छाशक्तीच्या जोरावर या ठिकाणी रोहनचं काही दिवसापूर्वी लग्न झालं. रोहन या ठिकाणी अतिशय रोहनला चांगली साथीदार मिळाली आहे आणि रोहनने त्या माध्यमातून आपल्या नवीन आयुष्याला, जीवनाला सुरुवात केलेली आहे. त्याच्याकडे पाहिल्याच्या नंतर या ठिकाणी या भागात एक वेगळं वातावरण तयार आहे MIDCच्या माध्यमातून. परंतु रोहन आज आपल्या पुढे एक चांगलं उदाहरण या ठिकाणी आहे. तरुणांना आणि लहान मुलांना त्याच्या माध्यमातून एक चांगली जिद्द, कशा प्रकारे युवक या ठिकाणी आपलं करिअर घडवू शकतो व या ठिकाणी मुलांमध्ये या ठिकाणी कशा प्रकारे पुढे जाण्याची जिद्द आहे व आपलं करिअर असेल, आपला प्रपंच असेल, या पुढील काळात रोहनचा या ठिकाणी आदर्श ठेवून या पुढील काळात या ठिकाणी युवकांनी काम केलं पाहिजे. रोहन या ठिकाणी आलाय. या ठिकाणी मी रोहनला या ठिकाणी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो, रोहनचं ऋण व्यक्त करतो. रोहन, तुला या भामचंद्र डोंगराच्या पायथ्याची जी काही इच्छाशक्ती आहे ती तुझ्या मागे या ठिकाणी आयुष्यभर उभी राहणार आहे. या भूमीचं पुण्य तुझ्या मागं असल्यामुळे या ठिकाणी तू आज या ठिकाणी उभा आहे आणि ही ताकद तुझ्या मागे जगद्गुरु तुकाराम महाराजांची या पुढील काळात उभी राहू अशी जगद्गुरु तुकाराम यांच्या चरणी प्रार्थना करतो. थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण.
वडिलांनाही पांडुरंगाची भक्ती करायची खूप आवड होती आणि त्यांचा व्यवसाय हा मार्गदर्शन केले. तर आता एकदा नामदेव महाराज हे लहानपणापासून खूप खेळकर होते, म्हणून हे गोनाई कलेचा खूप खेळकर आहे. याला विठ्ठलाची भक्ताची आवड आहे, पण हा
चालू करायचं आहे.
चार, सोडून स्ट्रेट, दोन्ही हात पाय स्ट्रेट राहायला पाहिजे.
श्री क्षेत्र साक्षात भूमी भामचंद्र डोंगर येथे आज माऊली महाराज कदम यांनी आयोजित केलेले बालसंस्कार शिबिर आज येथे आम्ही आलो होतो. सूर्यनमस्कार केले, त्यानंतर काही गोष्टी झाल्या. आता आम्ही निघालो आहोत घरी.
खरंच खूप भारी पोरांनी व्यायाम वगैरे केले इथं. सगळी एकदम तालमीतली सगळी पोरं आली होती. त्याच्यानंतर न व्यायाम झाल्याच्या नंतर न काय झालं, जेवण नाश्ता वगैरे झाला यांचा आणि आता आम्ही नाश्ता करून निघालोय. हे बघा, सगळी पोरं अशी बाहेर फिरतात ते.
सगळी बारीक बारीक पोरं नाश्ता करून पुढे गेलेली तालमीतली. आम्ही सगळ्या शेवटी नाश्ता करून आता चाललेलो आहे तालमीवरती, बायपास चाललो आहे आम्ही सगळी. हे ठिकाण माझ्यासाठी काही नवीन नव्हतं. मी रोजच इथं लग्नाच्या आधी तालमीतल्या पोरांना घेऊन प्रॅक्टिसला इथं असायचो मी, पण आज तुम्ही सगळे बघताय त्यामुळे तुम्हाला ऑन कॅमेरा दाखवलं. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.